बुधवार दिनांक सव्वीस जुलै रोजीच्या दुपारी चार ते सव्वा चारच्या दरम्यान शहरातील दयानंद बाबा मठ बारादरी येथील बारवमध्ये फुगलेल्या अवस्थेत एका युवकाचा मृतदेह तरंगत असल्याचे तेथील स्थानिकांना कळताच ही बातमी वाऱ्यासारखी शहरात पसरली. sinnarpolice व सिन्नर नगर परिषदेच्या अग्निशामक विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने सदरील मृतदेह बाहेर काढल्यानंतर सदरील युवकाचे नाव सिद्धांत विजय गोसावी, वय पंचवीस वर्ष, राहणार मॉडर्न कॉलनी शिवाजीनगर सिन्नर असे असल्याचे समजले. सिद्धांत विजय गोसावी, वय पंचवीस वर्ष, राहणार मॉडर्न कॉलनी शिवाजीनगर सिन्नर हा युवक गेल्या दोन तीन दिवसापासून घरून कामाला जातो असे सांगून गेला होता. त्या युवकाचा मृतदेह शहरातील दयानंद बाबा मठ बारादरीतील बारवमध्ये तरंगलेल्या अवस्थेत आढळल्याने खळबळ उडाली. स्थानिकांनी त्याचा मृतदेह पाहता तात्काळ घटनेची माहिती सिन्नर पोलिसात दिल्यानंतर पी एस आय कोताळे यांच्या समवेत पोलीस हवालदार गणेश वराडे, समाधान बोराडे, आप्पासाहेब काकड, जालिंदर खराटे, सुशील साळवे आदींनी घटनास्थळी पोहोचत आजूबाजूला झालेल्या नागरिकांची गर्दी हटवत सिन्नर नगर परिषदेच्या अग्निशामक विभागातील आकाश देवकर, लाला वाल्मिकी, नवनाथ जोंधळे, लक्ष्मण सोनकुसरे, सागर डावरे यांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी नाशिक ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आला. त्यानंतर सदरील युवकाच्या नातेवाईकांना माहिती मिळताच त्यांनीही या ठिकाणी धाव घेतली व मृतदेह ताब्यात घेतला. याबाबत सिन्नर पोलिसांत आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. घटनेबाबत अधिक तपास sinnarpolice करत आहे. एस एन न्यूजसाठी रोहन भावसारसह ऋषिकेश घोलप.